नागरिकांचे भरदिवसा घराबाहेर पडणं अवघड झालेलं आहे. त्यामुळे बिबट्यांपासून संरक्षणासाठी जनजागृती व्हावी यासाठी वन विभागाकडून गावागावामध्ये चौका चौकात जनजागृतीपर बॅनर लावण्यात आले. तसंच सोशल मीडियावरही व्हिडिओच्या माध्यमातून जनजागृती केली जाते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
एकटे नका सोडू आम्हाला, बिबट्यापासून सावध राहू चला आपण, बिबट्यापासून सावध राहू, सुंदर जीवन करू चला आपण.
उत्तर पुणे जिल्ह्यात बिबट्याची दहशत मोठ्या प्रमाणात असून बिबट्याचे वाढते हल्ले नागरिकांची डोकेदुखी बनलेली आहे. अशा वेळी खरं तर नागरिकांचं भर दिवसाही घराबाहेर पडणं अवघड झालं. अशा वेळी वन विभागाकडनं सुद्धा नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. ठिकठिकाणी वन विभागाकडनं सध्या हे बॅ-, बॅनर लावले जात आहे आणि नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा या बॅनरमधनं, अ, सांगण्यात आले. आपल्यासोबत बोलण्यासाठी वन विभागाचे कर्मचारी आहेत. सर, काय सांगाल, ठिकठिकाणी बॅनर लावले जात आहेत सध्या?
नमस्कार. आपल्या भागात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात असून संख्या खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळं बिबट रात्रीच नाही तर दिवसा पण बाहेर पडत आहे. त्याच्यामुळं लहान मुलांवरती हल्ले होण्याचे प्रकार जास्त होत आहेत. त्यामुळं आपल्या लहान मुलांना एकटे बाहेर सोडू नका. शक्यतो संध्याकाळी अंधार पडल्यानंतर ते संध्याकाळी लहान मुलं घराबाहेर येणार नाहीत याची नागरिकांनी काळजी घ्यावी. तसेच जरी पण घराच्या समोर अंगणात वगैरे खेळण्यासाठी मुलं आली तरी मोठ्या माणसांनी त्यांच्या जवळ थांबणं गरजेचं आहे, जेणेकरून मुलांवर आपलं लक्ष राहील. तसेच जे काय आपली पाळीव जनावरं आहेत ते त्यावर हल्ले होऊ नये म्हणून बंदिस्त गोठे पण करणं तेवढंच गरजेचं आहे. वन विभागामार्फत सध्या बिबट जेरबंद करणे, ठिकठिकाणी पिंजरे लावणे किंवा माहिती फलक लावणे, जेणेकरून ज्यामधून ज-, जनजागृती होती त्यासाठी जे काम युद्ध पातळीवर सुरू आहे.
नक्कीच बिबट्यापासून जनजागृतीसाठी वन विभागाने सध्या, अ, चौकामध्ये ठिकठिकाणी या ठिकाणी बॅनर लावलेले आहेत. तर सोशल मीडियावरती त्या संदर्भातला एक काळजी संदर्भातला व्हिडिओ सुद्धा प्रसारित केलेला आहे. त्यामुळे या पुढच्या काळात नागरिकांनी काय खबरदारी घे-, अ, घेणं गरजेचं आहे हे सध्या या व्हिडिओमधनं आणि या फ्लेक्समधनं दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. Hemant Chapude, Zee media, Shirur, Pune.